हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की काहींनी ओळखलंसुद्धा असेल की हे काय असेल वगैरे. तर डायरेक्ट सुरुवातच करते, डायरेक्ट सांगते तुम्हाला. तर हे आहे एक घोरक्यान आहे, तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये ह्या सीझनमध्ये काटेकणगं, परत करिंदे, घोरक्यानं असे बरीच प्रकारचे जे कंदमुळं आहेत जी जमिनीच्या खाली होतात तयार, तर ती काढली जातात. जसं की हळद वगैरे आहे, हे पण एक कंदमुळंच आहे, रताळी आहेत. सो ह्या दिवसांमध्ये ना ही काढली जातात, तुम्ही बघू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात फेमस म्हणजे सुरण, तुम्हाला माहिती असेल, जे बाजारात वगैरे मिळतं आणि त्याचा शेप वगैरे कसं असतो तो पण माहिती आहे, कासवासारखा शेप असतो त्याचा. सो मोठमोठे सुरणसुद्धा काढले जातात. तर म्हटलं चला तुम्हाला सुरणाचे कांदा दाखवावा, सुरणाचा नाही सॉरी घोरक्यानाचा. तर हा बघा केवढा घोरक्यान आहे. तर आपण ओव्हरऑल आज ना हे बघणार आहोत. तर हे जे घोरक्यान आहे ना ते काय म्हणजे एक वर्ष लावलं, दुसऱ्या दिवशी काढ दुसऱ्या वर्षी काढलं असं नसतं. दोन तीन वर्ष मातीमध्ये ते तसंच ठेवावं लागतं. जसं मग पाऊस जसं पडत जातो वर्षानुवर्ष, त्याच्यानुसार ते वेली त्या येत जातात, म्हणजे ह्याला परत फुटत जातात. तर कोकणामध्ये आता हे यांचा जो सीझन चालू झाला आहे, तुम्हाला बघायला पण मिळेल, विकायलासुद्धा हे असतात घोरक्यानं वगैरे, रताळी, परत मग असे काटेकणगं म्हटले, काटेकणगं सेम बटाट्यासारखे लागतात, मस्त लागतात ते पण. आणि सो शिजवून पण मस्त लागतात, एक नंबर लागतात शिजवून. आणि हे पण शिजवूनच भारी लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की हे जी कंदमुळं आहेत ती खूप आधीपासून अश्मयुगा अश्मयुगीन काळापासून खात लोकं येतात. मग आता हळूहळू आपण पण खायला लागलो. सो हे उकडवून वगैरे खातात आणि ह्याच्यामध्ये खूप सारे कॅल्शियम्स असतात, प्रोटीन्स असतात, जे आपल्या शरीराला खूप चांगले आहेत. आणि म्हटलं म्हटलं चला तुम्हाला दाखवावे की कसं असतं. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जी काटेकणगं वगैरे असतात ना, ती त्या वर्षी लावलेली असतात, समज आता आधी लावलेली असतील आणि मग एक वर्षानंतर काढली जातात किंवा तेव्हा पण काढली जातात, तर ती तयार होतात, छोटी छोटीच असतात. पण ह्यांचं तसं नसतं. सुर सुरणाचं पण तसंच असतं. सुरणाचे जेव्हा कांदे लावले जातात ना, तेव्हा ते आता समज ह्या वर्षी लावलेत तर आपण त्याच वर्षी काढत नाही, ते एक दोन वर्ष तसंच ठेवतो, जेणेकरून ते सुरणाचे कांदे चांगले मोठे व्हावे यासाठी. तर अशा पद्धतीने हे केले जातात आणि मस्त लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे वेलीवरती पण एक घोरक्यांचा प्रकार असतो, तो पण एक येतो, तो पण खाल्ला जातो. त्याच पद्धतीने हा पण खाल्ला जातो आणि हा खूप जुना आहे, तुम्ही बघू शकता, दोन तीन वर्षाचा तरी असेलच. आणि नंतर मग खू खो कोदून काढतात आणि मग असे उपासाचा वार असेल किंवा असं कधी जर लहर वगैरे आले की हे उकडवायचे, मीठ टाकायचं आणि एकदम मस्त लागतं. त्याचे तुम्ही कापं पण बनवू शकता तिलकुटासोबत, मस्त लागतात कापं करून शिजवायची आणि बॉईल आपण करतो ना त्या पद्धतीने बॉईल पण तुम्ही करू शकता आणि नंतर मग त्याला तिळकूट वगैरे लावून खाऊ शकता.
सो थोडं ना तुम्हाला दाखवते कसं आहे, म्हणजे थोडं काळोख होतं, थोडं आता मी उजेडा उजेडात आणलं आहे. तुम्ही बघू शकता की कसं एकदम जे असतं क म्हणजे जमिनीमध्ये कशा प्रकारे तयार होतं, ज्याला कुठलंही खत वापरलं जात नाही, काही वापरलं जात नाही, नॅचरल आहे एकदम मातीमध्ये तयार होणारं हे कंदमुळे. तर याला घोरक्यान म्हणतात. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही कसंही खाऊ शकता. आणि मगाशी सा सांगितल्याप्रमाणे हा सीझन आहे, ह्या सीझनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे काढले जातात. सुरणाचे कांदेसुद्धा काढले जातात ह्या सीझनमध्ये. आता समज ह्या पावसाळ्यात हे ज्यांनी लावलेत, म्हणजे आमच्या इथे पण लावलेले आहेत, त्यांनी आता ह्या पावसाळी लावलेत ना, मग पुढच्या पावसाळी किंवा त्याच्या पुढच्या ह्याच्यात ते काढले जातात. सो तेव्हाचे तेव्हा काढत नाहीत. सुरणाचे कांदा कसं मोठा व्हावा लागतो, त्याला टाईम लागतो, त्यासाठी क हे करतात. पण सुरणाची भाजी पण एक मस्त लागते. आणि त्याचा जो शेप असतो, आता ह्याचा शेप बघू शकता तुम्ही कसं ओबडधोबड आहे, पण त्याचा ओबडधोबड नसतो. त्याचा जो शेप असतो तो कासवासारखा असतो, म्हणजे जसे पाय वगैरे डोकं, सो त्याचा जो शेप असतो तो गोल असतो. आता ह्याचा तुम्ही बघू शकता हे घोरक्यान आहे. सो हे अर्धं का हे करून शिजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे अर्धं कापलेलं आहे, परत इकडे इथून कापलेलं आहे. सो हे उकड म्हणजे खाण्यासाठी पण अर्धं त्यातलं काढलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसेल. पण ओव्हरऑल तुम्ही बघितलं ना ते बघा, ही जी सगळी मुळं आहेत ते आता सुकली आहेत, कारण की जमिनीच्या बाहेर आहे त्याच्यामुळे. जर तुम्ही आता ह्याला जसं तसंच ठेवलं ना तर ह्यालासुद्धा काही दिवसांनी ना मोड वगैरे यायला सुरुवात होईल. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, आता आपण बाजारातून हे आणतो बरोबर, काय म्हणतात ते रताळी. सो रताळी समज आता आपल्या घरात एखाद दुसरा राहिला आहे, शिजवून वगैरे झाले आहेत, पण त्यातला एखाद दुसरा राहिला तर काही दिवसानंतर त्याला असे मोक यायला सुरुवात होतात. तर त्या पद्धतीचंच आहे की ह्यांना जर आता तर हा पण हा जर राहिला आला जर आपण वापरला नाही तर ह्यालासुद्धा मोक येतात. सो मग ते मोक आल्यावरती आपण मग रुजायला पण टाकू शकतो. तर अशा पद्धतीने हे जी कंदमुळं आहेत ती खाल्ली जातात कोकणामध्ये मोस्टली. मगाशी सांगितल्याप्रमाणे नावं, एक हे आहे घोरक्यान, हे जमिनीखाली पण होतं. एक दुसरं पण आहे जे असे लांब लांब येतात, ते वेलींवरती असतात, ते एक आहे. त्याच्यानंतर रताळी आहे, काटेकणगा आहेत, करिंदे. सो करिंदे पण खूप मोठ्या प्रमाणात खाल्ले जातात, ते छोटे छोटे असे वेलींवरती येतात. हे सगळे जे प्रकार आहेत ना ते वेलींवरतीच असतात, म्हणजे वेलीच असतात सगळ्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे करिंदे पण वेलीवरती येतात, ते ते आहे ते वेलीवरती येतात. घोरक्यान आहे ते जमिनीखाली येतं, रताळी पण जमिनीखाली येतात, काटेकणगं पण जमिनीखालीच येतात. तर अशा पद्धतीने सगळं आहे. आणि काही कंदमुळं वर म्हणजे जमिनीच्या वरती येतात, काही खाली येतात. त्याच प्रकारचं करिंदे कसे जमिनीच्या वरती येतात, म्हणजे वेलींवरती येतात. सो मी तुम्हाला जर बघायला बघायचं असेल तर माझ्या चा चॅनलवरती आहे, सो तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर तर अशा पद्धतीने हे पूर्ण कंदमुळे आहे, बघू शकता तुम्ही. ओव्हरऑल अशा पद्धतीने जमिनीमध्ये वाढ होते. हे बघा केवढं आहे. हे खूप मोठं होतं पण त्यातला तर अर्ध कट केलं, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि याचा मेन हे आहे ना तो इथून या बघा, हे तुम्हाला दिसतंय ना, इथून ह्याची वेलीचा हे होता बुंदा, हा बुंदा आहे पूर्ण आणि त्याला हे फुटलेलं सगळं कंदमुळ आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, कारण की ह्यांच्यामध्ये खूप सारे कॅल्शियम्स असतात, स्टार्च असतात. सो ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात. त्याच्यामुळे आपण रताळी खातो उपासाच्या ह्याच्यामध्ये रताळी. आता हा सीझन आहे तर ह्या सीझनमध्ये तुम्हाला बघायला मिळते, विकायला वगैरे येतात. त्याच्यानंतर काटेकणगं वगैरे. सो ही जी कंदमुळं आहेत त्या आपण खाल्ली पाहिजेत आणि हा ती काय वर्षातून फक्त एकदाच येतात, त्याच्यामुळे ती खाल्ली पाहिजेत. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं की कशा प्रकारे कोकणामध्ये ह्या म्हणजे कंदमुळं कशी असतात, काय असतात, काय नावं असतात. सो घोरक्यानं वगैरे म्हटली जातात. सो हा घोरक्यानाचाच एक प्रकार आहे. सो तुम्ही बघू शकता मस्त असं. आणि माती पण पडते बघ खाली. सो व्हिडिओ आवडला तर लक नक्की लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या इथे पण तुम्ही कोकणातले असाल तर तुम्हीसुद्धा लावले असाल, सुरणाचे कांदे असेल किंवा घोरक्यान वगैरे असेल तर तुम्ही पण खोदून वगैरे काढून शिजवून खाऊ शकता. हे कडू वगैरे नाही लागत, एकदम मस्त लागतात बटाट्यासारखे एकदम शिजवल्यावरती. मीठ टाकायचं आणि मग डायरेक्ट शिजायला टाकायचे, मस्त लागतात. आणि न ते सर तसं जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही कापं करून, तुम्हाला तिळकूट वगैरे माहिती आहे, जसं आपण फणसाच्या भाजीत तिळकूट टाकतो त्याप्रमाणे ह्याला शिजवून कापं करायची आणि त्याच्यावरती तिळकूट लावायचं आणि एक नंबर लागतं. सो जे आपले आजी आजोबा होते ना ते लोकं हे असे सगळे करायचे त्यावेळी. सो आत्ता डायरेक्ट शिजवून वगैरे पण खातात, पण याची भाजीसुद्धा पण केली जाते. जशी सुरणाची भाजी केली जाते तशी या पद्धतीची पण भाजी केली जाते. आणि सुरणाचे जे कांदे असतात ते खाजरी असतं, त्याच्यामुळे त्याला हे लावावं लागतं, कोकम वगैरे लावूनच भाजी करावी लागते. पण याला काही खाज वगैरे काही नसते, एकदम कडू वगैरे काहीच नसतं. करिंदे थोडे कडवट असतात, कारण की करंद्याचे दोन प्रकार असतात, एक काळे असतात, एक व्हाईट असतात. सो काळी काळे जे असतात ते चांगले असतात आणि जे व्हाईट असतात ते थोडे हे असतात म्हणजे कडवट असतात, त्याच्यामुळे बघून खावे लागतात. आणि शिजवून ते पण शिजवून पण मस्त लागतात. सो ते अशी बटाट्यासारखेच असतात आणि दिसायला काळे असतात, व्हाईट पण असतात आणि काळे पण असतात असे. सो अशा पद्धतीने आहे. सो बघा परत एकदा. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. कधी कधी काय होतं बोलताना मध्येच शब्द असे वेगळे जातात. आता पण मी म्हटले की एक काळे आपले करिंदे बोलली काळे आणि जे दुसरे असतात ते व्हाईट. सो बोलताना थोड्या चुका होतात, सो थोडा हे करून घ्या, कारण की नुकतंच आहे त्याच्यामुळे. सो होईल सवय, चुका काय माणसाकडून होतच असतात त्यामुळे. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि तुम्हीसुद्धा याचा आस्वाद घ्या. जर कुठे तुम्हाला बघायला मिळतील, म्हणजे ह्या सीझनमध्ये मिळतीलच, विकायला वगैरे बसलेले असतात, तर त्यांच्याकडून घेऊन तुम्ही खाऊ शकता आणि आस्वाद घेऊ शकता. आणि आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.